नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या chiplunkar Sankalp आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी गावी आहे, खास लावणीसाठी गावी आलो आहे काल. तर आज गावाकडचा माझा आहे दुसरा दिवस आणि मी आज जात आहे इथं आमच्या घराजवळच वरती थोडं रान आहे, जंगलात थोडं जायचं आपल्याला. त्या ठिकाणी आता सध्या आपल्या पावसाळ्यात कोकणामध्ये खास करून नवीन नवीन भाज्या बघायला भेटतात, खायला भेटतात. तर त्यातलाच एक प्रकार आहे काटलाची भाजी बोलतात त्याला. एक कारला टाईपचा प्रकार आहे, आपल्या कोकणातील लोक असले नक्की माहिती असेल. तर ते बघूया भेटलं तर, कारण दरवर्षी मी आलो तर ते नक्कीच जाऊन आणतो. ती भाजी आहे ना शरीराला खूप चांगली असते. तर त्यासाठी आपण जातो आता वरती. त्या जागेचं नाव आहे वरती कोळीचा माळ म्हणून. तर माझ्या कधी मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेलच, त्या ठिकाणी जातो आता मी. तर अशा प्रकारे एकंदरीत सकाळचं वातावरण आहे आणि हे बघू शकता, हे माझ्या मागे हे आमचं घर आहे ते मागे, आणि इथे शेती आहे, ती पण काल लावून झाले 2-3 दिवसापूर्वी. आणि आमचं मागच्या साईडची घराची बाजू आहे. तर चला आता आपण वरती जाऊया कोळीच्या माळावरती, खास काटलांच्या व्हायसाठी. नंतर मग तिथून आल्यानंतर आपण आपल्या घराजवळही थोडं वातावरण म्हणजे थोडी बाग बगीचा पण बघूया कसं काय झालं आहे ते पावसाळ्यातील. चला व्हिडिओला सुरुवात करूया मग. तर अशा प्रकारे मित्रांनो मी आत्ता एकटाच आहे, कोण सोबतीला कोण मुलं नाही आहेत, कारण सध्या गावाला तर कोणच नाही आहे. म्हणजे आहेत पण ते प्रत्येक आपल्या शाळेमध्ये एक लहान मुलं आहेत, तर बाकी सगळी कामावरती गेलेली असतात. आता शेतीची कामं चालू आहेत. तर मी आता एकटाच जातो वरती. ते चालत चालत आपल्या 10-15 मिनिटाच्या अंतरावरती वरती, तर तिकडे जातोय मी. बघूया किती. हे आहे आमचं लॉकडाऊनमधील क्रिकेटचं ग्राउंड. लॉकडाऊनमध्ये आम्ही 2 वर्ष मस्त इथं एन्जॉय केली ह्या ठिकाणी. आणि आता सध्या इकडे कोण नसल्यामुळे सगळे बघा असं वाढलं आहे ग्राउंड इथे. खूप म्हणजे खूप एन्जॉय केली या ठिकाणी. अशा प्रकारचं हे आमचं छोटंसं ग्राउंड होतं या ठिकाणी. तर अशा प्रकारे मी आता इथे वरती आलो आहे आणि बघू शकता आपण जंगल किती वाढलं आहे ते. खूप म्हणजे खूप, फक्त पायवाट अशी दिसते आपल्याला आणि त्या वाटेने मी आता वरती जातोय. खूप जंगल वाढले, रहदारी कमी असल्यामुळे या ठिकाणी अशी पायवाट पण राहिलेली नाही आता. आणि इथे आतमध्ये बघू शकता मस्त अशी काजू लागवड केली. हे आमच्या गावातीलच आंबेडे बंधू आहेत, त्यांची काजू लागवड आहे. खूप चांगल्या प्रकारे असे त्यांनी पण काजू लागवड केलेली आहे या जागेमध्ये. आणि इथून आता आपल्याला सर्व वरती जायचं आहे. बघूया किती भेटतात काटला असती. माझ्या आधी कोण येऊन गेले का माहीत नाही. चला जाऊया वरती. आता वरती तर आलोय मी आणि अशा प्रकारे बघू शकता ही पिवळ्या कलरची फुलं आहेत ना, सेम कारल्याचा वेल आहे. हे काटलाची वेल आहे बोलतात. या वेलेवरतीच ही फळं येतात. पण बघूया आता, पहिलाच तर वेल दिसला आपल्याला.
एक पण दिसत नाही काटलं याच्यावरती. तर खास करून सांगायचं म्हणजे हे बघू शकता तुम्ही, डोंगराळ भागामध्ये हा हे वेली अशा वाढतात. हे बघा इथे हा इथे एक वेल आहे. हे बघा इथे छोटं फुलं आले काटल. अशा प्रकारे हे पहिलं वेल दिसले पण आपल्याला एक पण काटल अजून दिसले नाही. तर चला आपण पुढे बघूया आता. मित्रांनो खूप वाईट वाटते कारण इतकं वरती आलो आहे मी ना आणि अजूनपर्यंत एक पण मला काटल भेटले नाही. कोणतरी बहुतेक येऊन गेलेलं दिसतोय मला, कारण अजूनपर्यंत एक पण नाही भेटले. इतकी बेकार कंडिशन आहे ना, इथे चढण्यासाठी पण जागा नाही आहे, तरी पण मी वरती आलो आहे, अजूनपर्यंत एक पण नाही भेटले भाई. कोणाचं आता सगळ्यांना माहिती पडलं नाही माझी, पहिले एवढं माहिती नव्हतं. आणि लॉकडाऊनमध्ये मी स्टार्ट केलं असं मला वाटतंय, कारण आमच्या इकडे लोकांना एवढं माहिती नव्हती आणि आता सगळी इकडे वरती येतात. वेल पण कुठे दिसत नाही आहे आणि भाजी पण नाही. बघूया वरती अजून ट्राय करूया, तर घरी जायला लागेल परत रिटर्न. मित्रांनो इतक्या प्रतीक्षेनंतर आता एक आपल्याला काटल दिसलं आहे, ते पण थोडं अर्ध मेलेलंच आहे. हे बघा अशा प्रकारे हे काटलाचा वेल आहे आणि ते काटल आहे छोटंसं. हे बघा आता फुलं येतात बहुतेक, अजून 8-10 दिवसांनी चांगली काटलं भेटतील, तयार होतील इथे. तर ह्याला आपण घेऊया आता आणि वरती जाऊया पुढे. तर अशा प्रकारे काटलाचं हे फळ आहे, आपण बघू शकता. तर आता ह्याला आपण घेऊया थोडं तोडून. हे बघा अशा प्रकारे काटलाचं फळ आहे. चला आता घेऊन पुढे आपण पुढे बघायला भेटले तर काय, नंतर घरचा रस्ता पकडूया. बघा अशा प्रकारे हा वेल असतो, येलो फूल आहे आणि हे बघा काटेल. तर आपली पहिली भवानी झालेली आहे, थोडी खराब आहे पण घेऊया आता. अशा प्रकारे वेल आहे आणि आपण या साईडला काढूया. तर हे काटेल आहे छोटंसं. मित्रांनो इथे वरती आल्यानंतर एक जबरदस्त असा व्ह्यू आहे. जर आपल्याला कोणाला स्क्रीनशॉट मारायला नक्की मारून घ्या स्क्रीनशॉट. मस्त म्हणजे मस्तच आहे एकदम. तर सांगू शकतो की या ठिकाणी या इकडे आहेत ना, इकडे आपले भोम वैजी म्हणजे गणेश खिंड या ठिकाणी सावर्डे वगैरे. आणि असं इकडे पुढे आल्यानंतर इथे ही आमची गावची शेती आहे तळ्यातली, ही पूर्ण तळ्यातली शेत आहे. आणि ह्या इकडे वरती पोसरं गोंधळ गाव इथे समोर, आणि इकडे हे कातरोळी गोंधळे वगैरे ह्या साईडला. तर अशा प्रकारे इथून हे सर्व मस्त असा व्ह्यू दिसतोय, जबरदस्त एकदम नजारा. सध्या गावच्या ठिकाणी पावसाळी मस्त असं व्ह्यू आहे, बघायला खूप सुंदर असं वाटतंय. त्या मेहनतीनंतर फक्त मोजून <laughs> 3 ते 4 काटला भेटेल आपल्याला.
छोटी छोटी ते पण. तर अजून 8-10 दिवसांनी नक्कीच मिळतील अशी अपेक्षा आहे, कारण आता फुलं धरतात बारीक बारीक. तर चला आता आपण खाली घरी जाऊया पुन्हा आणि व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. आता घराजवळ थोडा फेरफटका मारूया, घराजवळची बाग वगैरे आपण थोडी म्हणजे फुलझाडं वगैरे लावली बघूया कशी आहेत ती. आता घराजवळ जाऊया आपण. मित्रांनो, आत्ताच मी घराजवळच्या आमच्या छोट्याशा बागेमध्ये आलो आहे. तर हे केळी झाड आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि ही आमची भात शेती जबरदस्त. आणि इथे आता यंदा नवीन मम्मीने ते हे लावले आहेत पोपळी, म्हणजे सुपारी झाडं अशी लाईनमध्ये. यंदाची नवीन लागवड आहे आपली सुपारीची झाडं. हे आम्ही गेल्या वर्षी आमचे रोपं बनवली, त्याची झाडं झालीत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 झाडं लावली तशी अशा प्रकारे. हे बघा. आणि यानंतर इकडे आपले पेरू झाड काय वाढत नाही अजून. आणि कलमाचं झाड बऱ्यापैकी फुटलं होतं. हे बघा, हे आपण कलम बांधलेला. त्यानंतर सुपारी झाड आणि हे इथं चिक्कू झाड पण काही वाढत नाही, कारण या ठिकाणी ना असं वस्ता असल्यामुळे या झाडाचा वस्ता येते. हे लिंबू झाड पण चांगले झाले. आणि हे आपलं पेरू, पेरूला ह्या ठिकाणी थोडी तोडले, कारण चांगला फुटायला पाहिजे यावर्षी, म्हणून त्याचं तोडलं याच्या शेंड्या. आणि नंतर पुढे इथं आपल्या ही नारळ आहे, याच्यावर एक नारळ दिसतो. आणि हे आता इथे कढीपत्त्याचं झाड आणि ही इथे आपल्या अनंत झाडं लॉकडाऊनमधील यंदा लागली होती, पण ती वांदराने काही ठेवली नाहीत, सगळी संपून गेलीत खाऊन खाऊन त्यांनी. आणि हे इथे आपली मोठी नारळ, त्यामुळे चांगली नारळ धरलेत. हे बघा, अशा प्रकारे नारळ धरले त्या ठिकाणी. हे आपली घराजवळची अजून एक बाग दाखवायची. हे पानपट्टीचं झाड आपल्याला माहीत असेल माहीत नाही, ह्या पानपट्टी पण घराजवळ चांगली असते बोलतात. बाकी ही आपली लिलीचं झाड आहे इथे. बाकी शोची झाडं आणि हे चिकू झाड भरपूर लागतं आमच्या इथे पण. आणि ह्या नारळ आहेत. अजून इकडे या ठिकाणी शोची झाडं आहेत सर्व आपली. आणि हे एक चिकू झाड आहे, ह्याला चिकू. आपल्या घरावर एक फणसाचं झाड आहे, वरती 2 फणस आहेत, ते आता बघूया काढूया आपण, तेवढं तरी काम करूयात आल्यानंतर. मित्रांनो, मी या ठिकाणी आता फणस काढण्यासाठी चाललो आहे. बघू शकता फणस, पिक्का फणस आहे बारका. शिडीच्या साहाय्याने चढलो आपण वरती इथे. आता ह्याला उतरवायचं आहे खाली.
अशा प्रकारे आपण 2 फणस उतरवलेले आहेत, अजून एक राहिला आहे, ते वरती आहे तो. तर राहू दे, हा थोडे जवळ तुम्ही काढले ते आता. तर मित्रांनो आता पुन्हा मी जात आहे आता खाली शेतावरती. माझ्या हातात बघू शकता आपण तिवई आहे. आपल्याकडे तुमच्याकडे याला काय म्हणतात त्याला नक्की सांगा कमेंट करून. म्हणजे दायाच्या मागे मूठ घेऊन हे आमच्या घराजवळचे मूठ उरलेले आहेत, त्यात आपण खाली नेतो लावायला, कारण इकडे थोडा आव्हान जास्त होतं, आम्ही खाली जातात. तर खालचा आपला अजून एक शेत बाकी आहे, एक तोंडा. आता आम्ही जातो खाली लावायला. पुन्हा एकदा आज आम्ही आता आलो शेतावरती खाली. हे आपल्या खाली माणसं आहेत आमची. आणि काल एक शेत लावून झालं आहे आणि आता एक बाकी आहे अजून. आता डाळ काढायची इथे, नंतर मग आपण आपला नांगर जातो खाली, ते चिखल काढून नंतर लावायचे. चला आता आपण डाळ काढायला. या ठिकाणी आता हे चिखल पाडण्याचं काम चालू आहे आणि ही थोडीशी डाळ बाकी आणि हे इकडे काल लावून जाते. आणि अजून ही एक डाळ आपली आहे, अजून 2-3 दिवस जातील कमीत कमी. आणि हे इकडे बाकी आहे बस, मग आमची लांबणी होईल पूर्ण. इथे आता चिखल टाकून काढून आता खत टाकते मम्मी. आता थोडीशी डाळ आपली बाकी आहे, आज थोडा छोटा कोपरा बाकी आहे इथे मागे. आणि हे इथे मूठ आहे आणि इकडे सारंग खेळ आपले बंधू चिखल पाडतायत ना, ते पण खास मुंबईत आले काल. आणि हे इथे आता मूठ आपण ह्या ठिकाणी टाकायचे. हे चिखल आपल्याला आज लावून पूर्ण नंतर संध्याकाळी घरी जायचं आहे.
तर या ठिकाणी दाढ काढता काढता पहिल्यांदा आपल्याला आपल्या ह्या शेतामध्ये मी तर पहिल्यांदा काळा खेकडा बघितला आहे. मम्मीला भेटला खेकडा, पकडला मस्त एकदम मोठा खेकडा आहे बघा. तर या ठिकाणी आता मूठ टाकली आम्ही आणि ही इकडे चिखल पडले. आता इकडे आपल्याला भात लावायचा आहे. हा कोपरा आज बहुतेक होईल लावून आणि मग राहील हा इकडे उद्यापर्यंत होईल. आणि हे एवढं अजून बाकी आहे, ही एक दाढ बाकी आहे आमची, म्हणजे अजून जेमतेम 2-3 दिवस जातील भात लावणीला. हा एवढा कोपरा बाकी आहे. या ठिकाणी आता आमचा चहाचा ब्रेक होतोय. चहा प्यायला सर्वांनी, मला पण दे.
तर या मित्रांनो गावाकडेच आपला कोरा चहा प्यायला, आणि ही चहा प्यायला बांधावर बसून काय मजा औरच असते.
ब्रेक आला.
तर आपण चहा आणि बिस्किट सगळे चहा पित आहेत आणि मग आपण पुढच्या कामाला लागू नंतर.
कोकणात पाऊस पडला की, म्हणजे जरा जोरदार पाऊस पडला, अशी हिरवळ आली की आपल्या कोकणामध्ये बांध, नाले, छोटे छोटे परे अगदी पाण्याने तुडुंब असे भरले असतात. तर अशाच प्रकारे मी आता या ठिकाणी आलो आहे जिथे आपलं नॅचरल पाणी बघू शकता. खाली माझ्या मागे हे पाण्याचा इथे छोटा स्रोत आहे. तर आपण तिथे आता पाणी पितोय. एकदम बिसलरीसुद्धा फेल करेल अशा प्रकारचं पाणी आहे इथे. अप्रतिम, एकदम बिसलरीला सुद्धा फेल करेल असं पाणी आहे नक्कीच, कारण हे नैसर्गिकरित्या कृत्रिम पाणी आहे. मस्त एकदम टेस्ट आहे. असं काम झाल्यानंतर या ठिकाणी आता पप्पा आणि बाबा बैल धुतात, कारण संध्याकाळी चिखलातून माखल्यानंतर तो चिखल भरपूर असतो, त्यामुळे आपल्याकडे एक पद्धत आहे बैल धुण्याची. दोघं मस्त एकदम उभे आहेत. अशा प्रकारे पाणी तर कमी आहे. अशा प्रकारे हा कोपरा जो आहे मागचा तो आपण आज लावलेला आहे दुपारनंतर येऊन. तर अशा प्रकारे हा आपला आजचा काटलांचा व्हिडिओ, काटला भेटला नाहीत तो, आणि हा आपला आजचा लावणीचा व्हिडिओ या ठिकाणी मी एंड करतोय. तर व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोणी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. भेटू असेल एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद आणि टेक केअर.